मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की ऑटिझमचे जे प्रमाण आहे हे दिवसेंदिवस वाढत चालले आहे. 60 पैकी एक मुलांना आता ऑटिझम डायग्नोस होत आहे. ऑटिझम याला असं स्पेसिफिक क्युअर नाही, परंतु त्याला आपण मॅनेज करू शकतो आणि अशा मुलांचे जे ऑटिझम आहे बऱ्याच जणांचा बरा होऊ शकतो आणि बाकीच्यांची जी सिव्हिअरिटी आहे, म्हणजे जे सिव्हिअर आहे ते माइल्ड व्हरायटीमध्ये येऊ शकतात आणि अशा मुलांना आपण नॉर्मल जीवन देऊ शकतो. तर आपल्याला जर ऑटिझम विषयी माहिती हवी असेल आणि ऑटिझमला कसं बरं करायचं याची माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओमध्ये मी काही रूल्स तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून ऑटिझम बरा होऊ शकतो किंवा ऑटिझमची सिव्हिअरिटी कमी होऊ शकते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव dr sunil sable आहे. मी पीडियाट्रिक आणि ॲडोलसंट न्यूरोलॉजिस्ट आहे आणि अहिल्यानगर महाराष्ट्र येथे प्रॅक्टिस करतो. मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन आले असेल तर या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, ते मला खूप मोटिवेशन देतं. लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, मी तुम्हाला काही ऑटिझम क्युअरसाठी काही गोल्डन रूल देणार आहे. रूल नंबर 1 तर अर्ली डायग्नोसिस. तर अर्ली डायग्नोसिस हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर आपलं बाळ 1.5 वर्षाचं आहे, ते जर एक पण मिनिंगफुल शब्द बोलत नसेल, तुम्हाला जर आय कॉन्टॅक्ट देत नसेल किंवा पॉइंटिंग करत नसेल, त्याला काही हवं असेल की पाणी पाहिजे असेल तर पाण्याला पॉईंट नाही करत आहे, परंतु तुमचा हात घेऊन तिकडे घेऊन जात आहे, किंवा पाण्याला असा इशाऱ्याने पण पॉईंट नसेल करत, त्याला विचारलं कान कुठे नाक कुठे ते दाखवत नसेल, त्याला तुम्ही हाका मारल्या त्याच्या नावाने तर त्याला तो ध्यान देत नसेल, तो त्याच्याच दुनियामध्ये राहत असेल, इतर मुलांशी खेळत नसेल, तुम्हाला त्याला काही सिम्पल कमांड सांगितले तर ते तो ऐकत नसेल किंवा हाताची काही स्टिरिओटिपिकल हँड मुवमेंट करत असेल, खूप जास्त हायपर ॲक्टिव्ह असेल, तर असे काही सिम्पटम्स असेल तर तुम्ही लवकरात लवकर त्याचं इव्हॅल्युएशन करा. कारण की बऱ्याच वेळे काय असतात की आपल्या जे नातेवाईक असतात किंवा शेजार पाजारचे असतात ते नेहमी तुम्हाला असे ॲडवाईस देणार की लहान मुलं काही उशिराच बोलतात, तो बोलल, किंवा नातेवाईक सांगतात की तुझी आई पण, तुझे वडील पण, तुझे आजोबा पण उशिरा बोलत होते, तर हे सारे कारणं सांगतात आणि त्याच्या अर्ली डायग्नोसिस करत नाही. कारण की लहान मुलांच्या मेंदूची वाढ ही 3 वर्षात 80 ते 85% आणि 5 वर्षात 90 ते 95% होते. त्याच्यामुळे आणि 2 वर्षात 70 ते 80% होऊन जाते. त्याच्यामुळे पहिले 2 ते 3 वर्ष आणि 5 ते मॅक्सिमम 5 वर्ष क्रुशियल असतात. त्यामध्ये जर डायग्नोज झालं आणि ट्रीटमेंट केली तर लवकरात लवकर फरक पडू शकतो. तर पहिला गोल्डन रूल की अर्ली डायग्नोसिस. जर तुम्हाला काही शंका असेल तर लगेच आपल्या pediatric neurologist त्यांना दाखवा, त्याला इव्हॅल्युएट करा. काही प्रॉब्लेम नसेल तर मग काही इश्यू नाही, पण असेल तर मग लवकरात लवकर ट्रीटमेंट सुरू करा. आणि डिनाईल मोडमध्ये राहू नका की माझ्या बाळाला नाही होणार किंवा नातेवाईक सांगितलं असेल तर तुझे पण वडील किंवा तुझी आई उशिराच बोलत होती, तर असं काही असेल तर त्याला तुम्ही दुर्लक्ष करा आणि आपल्या डॉक्टरांकडून इव्हॅल्युएट करा. So golden rule number 1 is early diagnosis. Golden rule number 2 is Early treatment. Okay, तर मी तुम्हाला सांगितलं की पहिल्या 5 वर्षात आपला हा मेंदू हा लवचिक असतो, प्लॅस्टिक असतो, त्याला आपण वळण देऊ शकतो. काही प्रॉब्लेम असेल तर त्याला ट्रीटमेंट केली तर लवकर त्याला आपण बरा करू शकतो. तर अर्ली ट्रीटमेंट खूप महत्त्वाची असते आणि यामध्ये मल्टीडिसिप्लिनरी मोड ऑफ ट्रीटमेंट असते. त्यामध्ये occupational therapy आलं, ज्याचं सेन्सरी इंटिग्रेशन आलं, ABA therapy, speech therapy, special education, behavioural modification therapy, ह्या मल्टीडिसिप्लिनरी मोड ऑफ ट्रीटमेंट असतात. त्या एखाद्या थेरपी सेंटरला सुरू केल्या पाहिजे. परंतु त्या थेरपी सेंटरला ते सुरू करून ते थांबता कामा नये, कारण की थेरपी सेंटरला बाळ 1 तास राहणार, परंतु बाकीचे ते 20 तास तुमच्याजवळ राहणार. त्याच्यामुळे आई किंवा वडिलांना स्वतः थेरपिस्ट बनलं पाहिजे आणि थेरपी शिकून त्या घरी केल्या पाहिजे. घरी दिवसभर त्याच्याशी बोललं पाहिजे, त्याच्याशी जास्तीत जास्त कम्युनिकेट केलं पाहिजे. तर गोल्डन रूल नंबर 2 की मल्टीडिसिप्लिनरी मोड ऑफ ट्रीटमेंट सुरू केली पाहिजे आणि आईनी किंवा वडिलांनी थेरपिस्ट बनून घरी पण ती थेरपी केली पाहिजे. गोल्डन रूल नंबर 3, तर डाएट. हे डाएट खूप महत्त्वाचं आहे. तर काही डाएटनी ऑटिझमचे जे सिम्पटम्स आहे हे कमी होऊ शकतात आणि काही डाएटने ते वाढू शकतात. तर कोणतं हेल्दी डाएट दिलं पाहिजे? तर त्याला जास्तीत जास्त हिरव्या पालेभाज्या, फळं, मोड आलेली कडधान्य, डाळी, रूट्स, नट्स असतील, ड्रायफ्रुट्स असतील, बिया असतात, जवस, तीळ, सूर्यफूल, पंपकिन सीड, त्याचे पावडर पण जेवणात टाकून देणे, गावरान तूप, जे घरी बनलेलं फ्रेशली प्रिपेअर्ड व्हेजिटेरियन डाएट आहे ते त्याला जास्तीत जास्त द्या. कोणत्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे? तर त्याची साखर बंद करा, त्याचं जे दूध असतं म्हणजे गाईचं म्हशीचं दूध ते बंद करा, गहू बंद करा किंवा कमी करून त्याऐवजी मिलेट्स द्या, जसे ज्वारी, बाजरी, तांदूळ आहे, नाचणी आहे किंवा brown top millets, little millets, foxtail millets, barnyard millets, kodo millets, अशा वेगळ्या प्रकारचे मिलेट्स असतात ते त्याला द्या. त्याला बाहेरच्या वस्तू असतात ते जंक फूड, पॅकेज फूड असतात ते देऊ नका. तर जर तुम्ही अशा मुलांना हेल्दी डाएट दिलं तर त्याचं माझे व्हिडिओ आहे की आपला जो गट मायक्रोबायोटा असतो त्याचा आणि आपल्या ब्रेनचा खूप संबंध असतो आणि जर हेल्दी मायक्रोबायोटा डेव्हलप केला चांगल्या आहाराने तर ऑटिझमचे सिम्पटम्स कमी होऊ शकतात किंवा ऑटिझम क्युअर पण होऊ शकतो. So golden rule number 3 is healthy diet आणि अवॉइडिंग किंवा जे पॅकेज फूड असतात किंवा जंक अनहेल्दी डाएट हे अवॉइड करणं. गोल्डन रूल नंबर 4 की जास्तीत जास्त त्याच्याशी सोशलाइज करा आणि जास्तीत जास्त टू वे कम्युनिकेशन फॅसिलिटेट करा. तर टू वे कम्युनिकेशन म्हणजे काय की वन वे कम्युनिकेशन म्हणजे TV पाहणं, मोबाईल पाहणं. आपले पॅरेंट्स वगैरे, काही पॅरेंट्स काय असतात की ते काही नोकरीला असतात किंवा आपल्या कामामध्ये बिझी असतात, तर ते बाळाकडे मोबाईल देतात, तर बाळ त्यामध्ये एकदम रमून जातं आणि इतरांशी कॉन्टॅक्टच करत नाही. त्यामुळे पण व्हर्च्युअल ऑटिझम नावाचा एक प्रकार असतो तो पण होतो आणि जे मुलांना ऑटिझम येतो अजून वर्सन होतं. तर त्यामुळे लहान मुलांचा TV आणि मोबाईल तुम्ही बंद करा. ओके, त्याच्याशी तुम्ही जास्तीत जास्त बोलत राहा.
त्याला इतर मुलांशी कसा तुम्ही त्याचा संपर्क वाढू शकतो, त्याला बाहेर खेळायला घेऊन जा, त्याला मित्र बनवा, इतर मित्रांशी त्याला खेळण्यासाठी जे ॲटमॉस्फिअर आहे ते क्रिएट करा. त्याच्याशी तुम्ही बोलत राहा. बोलताना तुम्ही जे काही करतात ते त्याला सांगत राहा. उदाहरणार्थ तुम्ही काही किचनमध्ये बनवतायत तर मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात तेल टाकलं आहे, त्यात कांदा टाकला आहे, तर हे त्याला दाखवा आणि त्याला सांगत राहा. म्हणजे त्याच्या कानावर ते शब्द पडेल, त्याला समजू किंवा नाही समजू, याला सेल्फ टॉक म्हणतात. दुसरं स्ट्रॅटेजी असतं की पॅरलल टॉक, की पॅरलल टॉक जे मुलं करतात आहे की ते तुम्ही बोलत राहा. त्याच्या उदाहरणार्थ तुमचा मुलगा बॉल खेळतोय तर राहुल बॉल खेळत आहे, राहुल बॉल फेकत आहे, राहुल बॉलच्या मागे धावत आहे, तर जे काही खेळ आहे ते त्याची तुम्ही रनिंग कॉमेंट्री करा. तिसरं असतं की मॉडेलिंग. मॉडेलिंग म्हणजे की तुम्ही करा आणि त्याला त्याच्याकडे करून घ्या. फॉर एक्झाम्पल, एखादा व्यक्ती आपल्या घरात आला किंवा आपण शाळेत गेलो तर गुड मॉर्निंग टीचर आपण म्हणा आणि तुमच्या बाळाला पण ते म्हणण्यासाठी तुम्ही त्याला गाईड करा. आणि पुढचा हे लँग्वेज इम्प्रुव्हमेंटसाठी नियम म्हणजे एक्सपान्शन करणं. म्हणजे त्यांनी एखादा शब्द बोलला की त्याला आपण एक्सपॅन्ड करायचं. म्हणजे त्यांनी जर म्हटलं की पाणी, तर आपण काय म्हणायचं की राहुल तुला पाणी हवं, राहुल ग्लासमध्ये पाणी आहे, राहुल तू पाणी पिऊन घे. तर म्हणजे त्या शब्दाला तुम्ही एक्सपॅन्ड करायचं. पुढची स्ट्रॅटजी म्हणजे त्याला तुम्ही त्याची जी त्यांनी बोलताना काही चुकी केली असेल तर त्याला त्याच्या त्या चुकी तुम्ही सुधारावा आणि तुम्ही त्याच्याशी त्याला काय करेक्ट आहे ते प्रेमाने सांगा. त्याच्याशी जास्तीत जास्त तुम्ही गोष्टी सांगा, आजूबाजूच्या विषयी माहिती देत राहा, बोलत राहा, कम्युनिकेट करत राहा. So this is the golden rule. म्हणजे जास्तीत जास्त त्याच्याशी बोलत राहा, कम्युनिकेट करत राहा आणि त्याला सोशलाइज करत राहा. पुढचा गोल्डन रूल की अशा मुलांना तुम्ही आपल्या डॉक्टरांकडून इव्हॅल्युएट करून घ्या. आणि ऑटिझममध्ये काही न्यूट्रिशनल डेफिशियन्सी असतात तर त्या आयडेंटिफाय करून त्यावर तुम्ही न्यूट्रिशनल सप्लिमेंट सुरू करा. ऑटिझममध्ये काही असोसिएटेड इश्यूज असतात, गट प्रॉब्लेम्स असतो, स्लीप प्रॉब्लेम्स असतो, एपिलेप्सी असते किंवा बिहेवियरल इश्यू असतं, इरिटेबिलिटी असतं. जर जास्त प्रमाणात काही बिहेवियरल इश्यू असतात तर त्याचे शॉर्ट टर्म मेडिकेशन्स पण असतात, काही न्यूट्रिशनल सप्लिमेंट असतात, तर ते डॉक्टरांकडून तुम्ही इव्हॅल्युएट करा आणि डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ते काही मेडिसिन्स देतात तर ते रेग्युलर वेळेवर घ्या. So golden rule number 6 was की तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याचं इव्हॅल्युएशन करून त्याचं ट्रीटमेंट करा. Golden rule number 7, positive attitude ठेवा, ऑप्टिमिस्टिक राहा. तर जेव्हा ऑटिझम डायग्नोस होतो तेव्हा आईवडील खूप डिप्रेस्ड होतात. त्यांच्या मनात विचार येतो की हा त्रास माझ्याच नशिबी का, ओके. आणि मग त्यावेळी एक तर ते डिनाईल मोडमध्ये जातात आणि नंतर मग डिप्रेशनमध्ये जातात. परंतु रिसर्चमध्ये असं आढळून आलं आहे की जे पॅरेंट्स ऑप्टिमिस्टिक आहे, पॉझिटिव्ह मेंटेड ॲटिट्यूड ठेवतात, तर त्यांची मुले जास्त प्रमाणात क्युअर होतात. तर तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह मेंटल ॲटिट्यूड असला पाहिजे की माझ्यामध्ये काहीतरी स्ट्रेंथ आहे, त्यामुळेच जे परमेश्वराने हे टास्क माझ्या खांद्यावर सोपवलेले आहे आणि मी ते माझ्या जितके जास्त प्रयत्न करून हा जो माझ्यावर परमेश्वराने जे टास्क दिलेला आहे ते मी जास्तीत जास्त प्रामाणिकपणे आणि जास्तीत जास्त हार्डवर्क करून ते मी करणार आणि माझ्या बाळामध्ये पॉझिटिव्ह चेंज आणणार आणि मी त्यामध्ये सक्सेसफुल होणारच. तर असा जर ऑप्टिमिस्टिक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असला तर मग तुमचे बाळ लवकरात लवकर क्युअर होऊ शकतं. So the golden rule number 7 is positive mental attitude. Golden rule number 8 की तुम्ही तुमच्या हेल्थकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही काय की ऑटिस्टिक बाळाचे केअर करताना करताना तुम्ही पण स्ट्रेसफुल होतात, तुमच्या पण आरोग्यावर परिणाम होतो. जर तुमच्या बाळाला जर तुम्हाला हेल्दी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या हेल्थची काळजी घेतली पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही पण व्यवस्थित हेल्दी आहार घेतला पाहिजे, तुम्ही योगा प्राणायाम केले पाहिजे, मेडिटेशन केले पाहिजे, फिजिकल एक्सरसाइज केली पाहिजे. तुमच्या ज्या काही स्ट्रेस आहे, तुमच्या काही चिंता आहे तर तुम्ही डायरीमध्ये लिहिले पाहिजे. तुमचे काही जे फ्रेंड्स आहे, तुमचे नातेवाईक आहे, त्यांच्याकडे शेअर केले पाहिजे, त्यांच्याकडून तुम्ही मदत घेतली पाहिजे. कारण की बऱ्याच वेळा काय असतं की ऑटिझम चाइल्डला मॅनेज करणं हे ओव्हरवेल्मिंग टास्क होऊन जातं आणि एकटं मॅनेज करू शकत नाही. तर तुमच्या जे नातेवाईक असेल, तुमचे जे फ्रेंड्स असेल तर त्यांची तुम्ही हेल्प घेतली पाहिजे आणि तुमच्या हेल्थकडे पण तुम्ही जास्तीत जास्त ध्यान दिलं पाहिजे. तुम्ही जर व्यवस्थित ध्यान दिलं तर मग तुमचे बाळ पण ऑटिझममध्ये जास्तीत जास्त इम्प्रूव्ह करू शकतं. तर गोल्डन रूल नंबर 8 की तुमच्या हेल्थकडे पण तुम्ही ध्यान द्या. गोल्डन रूल नंबर 9 की ऑटिझम म्हणजे the end नाही, ऑटिझम म्हणजे डार्कनेस नाही, autism is light, autism is beginning. तर रिसर्चमध्ये असं आढळून आलं आहे की ऑटिझम हे काही आजार नाही, ऑटिझमची मुले व्यवस्थित इतरांशी कम्युनिकेट करू शकत नाही, त्यांचं कम्युनिकेशन करण्याची जी पद्धत असते ती वेगळी असते. त्यामुळे ऑटिझमला तुम्ही ॲक्सेप्ट केलं पाहिजे की it is some different way of communication, की बाळ थोड्या वेगळ्या मार्गाने कम्युनिकेट करतं आणि त्याला तुम्ही ते अंडरस्टँड केलं पाहिजे, त्याला तुम्ही जास्त चेंज करण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. अशा मुलांना तुम्ही सपोर्ट केलं पाहिजे, त्यांना तुम्ही जास्त फोर्स नाही केला पाहिजे, त्यांना तुम्ही ॲक्सेप्ट केलं पाहिजे, त्यांना तुम्ही लव केलं पाहिजे. त्यांच्या काही ज्या गोष्टी असतात त्या तुम्ही कंट्रोल करण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे. म्हणजे नॅचरली विदाऊट फोर्स करून त्याच्याशी तुम्ही जास्तीत जास्त राहिलं पाहिजे. कारण की जे ॲडल्ट ऑटिस्टिक मुलं आहे ते असं म्हणतात की आम्हाला तर ऑटिझम हा काही आजार वाटत नाही, आम्हाला समाजाकडून काही अशी अपेक्षा नाही, फक्त आम्हाला समाजाकडून अशी अपेक्षा आहे की ते आम्हाला ॲक्सेप्ट केलं पाहिजे, आम्हाला त्यांनी सपोर्ट केलं पाहिजे, आम्हाला त्यांनी डिस्क्रिमिनेट नाही केलं पाहिजे आणि आम्ही जसं आहे तशा प्रकारे आम्हाला राहू दिलं पाहिजे. ठीक आहे. तर आपल्याला ऑटिझम च्या जे मुलं आहेत त्यांच्यामध्ये पण बदल घडवायचा आहे, परंतु त्यांचे जे एन्व्हायरमेंट आहे त्यामध्ये पण आपल्याला असा पॉझिटिव्ह बदल घडवून आणायचा की अशी मुलं त्या एन्व्हायरमेंटशी ॲडजस्ट व्हावे. उदाहरणार्थ की घरांमध्ये त्यांना पर्टिक्युलर गोष्टी आवडतात तर त्या उपलब्ध करून दिल्या पाहिजे, काही आवडत नाही त्या रिमूव्ह केल्या पाहिजे. त्यांचे जे रुटीन्स आहेत त्या पद्धतीने आपण थोडंफार चेंज केलं पाहिजे, फ्लेक्झिबल झालं पाहिजे. सो गोल्डन रूल नंबर 9 आहे की जास्त तुम्ही ऑटिस्टिक मुलांना चेंज करण्याचा प्रयत्न नका करू. त्यांच्या पण काही अपेक्षा असतात, त्या पण तुम्ही त्या ध्यानात ठेवल्या पाहिजे. गोल्डन रूल नंबर 10 की ऑटिस्टिक मुलं ही नॉर्मल जीवन जगू शकतात आणि काही वेळेस ती एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतात. ओके, तर रिसर्चमध्ये असं आढळलं की 30% ऑटिस्टिक मुलं हे सॅव्हंट असतात, म्हणजे त्यांची जी IQ असते हे जिनियस लेवलमध्ये असते. तर आपण म्हणजे ऐकतच असतो की जे मोठे व्यक्ती आहे, उदाहरणार्थ अल्बर्ट आईन्स्टाईन झालं किंवा न्यूटन झालं किंवा डार्विन झालं किंवा मोझार्ट असेल, जे करंटली जे मोठे मोठे उद्योगपती, फॉर एक्झाम्पल बिल गेट्स असेल किंवा खूप सारे सायंटिस्ट असतात, फिल्म ॲक्टर्स असतात, रायटर्स असतात, ते त्यांना ऑटिझम डायग्नोज झालं ॲडल्टमध्ये. म्हणजे autism is not the end but it's a beginning. ऑटिझमचे मुले काही पर्टिक्युलर फील्डमध्ये खूप स्ट्रॉंग असतात, त्यांचे जे स्ट्रेंथ आहे त्याचे तुम्ही ते कॅप्चर केले पाहिजे आणि त्याला खतपाणी घातलं पाहिजे. त्यामुळे अशी मुले त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात. तर काही मुलं कम्प्युटर गेम असेल किंवा कोडिंग असेल किंवा प्रोग्रॅमिंग असेल, कोणी म्युझिक, कोणी पेंटिंग, कोणी ॲनिमेशन, कोणी रायटिंग, तर वेगवेगळ्या फील्डमध्ये ऑटिस्टिक मुलांनी जे पिनिकल ऑफ सक्सेस आहे ते म्हणजे जे यशाची शिखरं आहे ते गाठलेली आहे. त्याच्यामुळे autism is not the end. So this is my last golden rule number 10. तर मित्रांनो, मी ह्या टॉकमध्ये तुम्हाला 10 गोल्डन रूल सांगितले. जर तुम्ही ते फॉलो केले तर ऑटिझमची मुले त्यांच्यामध्ये खूप सारा बदल होऊ शकतो की ऑटिझम हा बरा पण होऊ शकतो आणि अशी मुले नॉर्मल जीवन जगू शकतात. तर टेक होम मेसेज म्हणजे की ऑटिझमच्या मुलांना लवकरात लवकर तुम्ही त्याचं निदान करा, आपल्या डॉक्टरांकडून इव्हॅल्युएट करा, लवकरात लवकर थेरपी सुरू करा. तुम्ही पण घरी 3, 4, 5 तास थेरपी करत राहा. आपल्या नातेवाईक, फ्रेंड यांचा सपोर्ट घ्या. त्याला थेरपीबरोबर व्यवस्थित आहार द्या. जो अनहेल्दी आहार आहे तो बंद करा, TV, mobile बंद करा, त्याच्याशी जास्तीत जास्त कम्युनिकेट करा. तुमचं पॉझिटिव्ह मेंटल ॲटिट्यूड ठेवा, तुम्ही तुमच्या हेल्थकडे ध्यान द्या. ऑटिस्टिक मुलांना पण काही अपेक्षा असतात, त्या तुम्ही फुलफिल करा, त्यांना जास्त कंट्रोल करू नका. ओके, आणि ऑटिस्टिक मुलं हे आपल्या त्यांच्यामध्ये ज्या स्ट्रेंथ असतात त्याचं तुम्ही ते कॅप्चर करून त्याला खतपाणी घाला. असं केलं तर तुम्ही आपल्या जे ऑटिस्टिक मुलं आहेत त्यामध्ये सी चेंज घडून आणू शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्समध्ये तुमचे विचार लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबर्सला शेअर्स करा आणि माझे जे बाकीचे व्हिडिओ माझ्या चॅनल्समध्ये ते जरूर पहा.